नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी अमावस्येला दिपपूजनाचे काय महत्त्व आहे, दीपपूजन का करावे आणि दिव्याची पूजा शास्त्रोक्त पद्धतीने कशी करावी ते सर्व या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. दीप अमावस्येला आषाढी अमावस्या असेही म्हटले जाते. या दिवशी दीपपूजन करून श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. यंदा दीप अमावस्या चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना पाच ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी चार ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. दीप अमावस्या कसे करावे? शास्त्रोक्त पूजन. संध्याकाळी जिथे आरस मांडायची ती जागा स्वच्छ करून पुसून घ्यावी. त्या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ लक्क करून ठेवावे. समई, पंती, निरांजन हे सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करून घ्यावे. त्यानंतर तुमच्या देवासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्यावर नवे वस्त्र अंथरावे. त्याच्याभोवती सुंदर रांगोळी का काढावी. आकर्षक रंग भरावे. सर्व दिव्यांची आरस नीट मांडावी. त्यात वाती तेल घालावे. हळद कुंकू वाहून दिव्याची पूजा करावी. फुले वाहून छान आरस सजवावी. हात जोडून शुभम करोती म्हणावे. आयुष्यातील अंधकार निघून जाऊन प्रकाशाने आपले आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून शुभम करोती म्हणण्याची पद्धत पूर्वापार आहे, पण हल्ली लोक हे विसरले आहेत. अशा लोकांनी किमान या दीप अमावस्येच्या दिवसापासून ही सवय पुन्हा अंगवळणी पाडावी असा एक सूचक करणारा हा सण मानला जातो. दीपपूजन झाल्यानंतर दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजस्तेज उत्तमं ग्रहणमत्कृता पूजा सर्व काम प्रदो भव असा मंत्र म्हणून दिव्याची प्रार्थना करावी. याचा अर्थ असा की हे दीपदेवा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. दीप अमावस्येची पौराणिक कथा वाचावी आणि आरती करावी. त्यानंतर देवाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा.
दीपदान का करतात? अकाली मृत्यू टाळण्यासाठी दीपदान करावे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी दीपदान करावे. घरगुती वाद टाळण्यासाठी दीपदान केले जाते. आयुष्यातील अंधकार दूर होऊन प्रकाशाची वाट दिसण्यासाठी दीपदान करावे. धनसमृद्धी टिकून राहण्यासाठी दीपदान केले जाते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.